मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असणाऱ्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात आत्तापर्यंत 9 हप्ते जमा झाले आहेत. आता लाभार्थी महिला एप्रिलमध्ये मिळणाऱ्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. रिपोर्टनुसार एप्रिल 2025चा हप्ता 30 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यात हस्तांतरित होण्याची शक्यता आहे. यापूर्वी 8 मार्च 2025 रोजी महिला दिनी फेब्रुवारी आणि मार्च या दोन हप्त्यांमध्ये एकत्रितपणे 3000 रुपये हस्तांतरित करण्यात आले होते. राज्यातील महिला लाभार्थ्यांच्या खात्यात 9 हप्ते जमा. दरम्यान, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने आतापर्यंत राज्यातील महिला लाभार्थ्यांच्या खात्यात 9 हप्ते जमा केले आहेत. जुलै 2024 ते मार्च 2025 दरम्यान राज्यातील प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यावर आतापर्यंत एकूण 13,500 रुपये जमा करण्यात आले आहेत. राज्यातील सुमारे 2.53 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत सरकारने या योजनेवर एकूण 33,232 कोटी रुपये खर्च केले आहेत. सरकारकडून अपात्र महिलांची तपासणी. महायुती सरकारने 2025-26च्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांचा निधीदेखील उपलब्ध करून दिला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. दरम्यान, सरकारने अपात्र महिलांची तपासणी करण्याची प्रक्रिया देखील सुरू केली आहे. 65 वर्षापेक्षा जास्त वयाचे असणे किंवा स्वेच्छेने लाभ घेण्यास इच्छुक नसणे यासारख्या योजनेत नमूद केलेल्या अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांना हे अनुदान दिले जात नाही. सरकारने 11 लाख महिलांचे अर्ज नाकारले. दरम्यान, महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत सुमारे 11 लाख अपात्र महिलांचे अर्ज नाकारले आहेत. त्यामुळे 10वा हप्ता भरल्यावर लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. सरकार योजना पारदर्शक आणि पात्र महिलांसाठी मर्यादित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. पडताळणीनंतर अंतिम यादी तयार केली जाईल आणि त्यानुसार निधी हस्तांतरित केला जाईल. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.